नमस्कार, मी सानिका. मोरपंख या यूट्यूब चॅनलवर आणि इन्स्टा I डीवर तुम्हा सर्व रसिका प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. तीस दिवस तीस कविता शाळेतल्या आठवणीत रमवणाऱ्याच्या आजच्या भागात मी तुमच्यासमोर घेऊन आले निरोप ही कविता. ही कविता पद्मा गोळे यांनी लिहिलेली होती. आम्हाला इयत्ता आठवीला होती. तुम्हाला होती की नाही कमेंटमध्ये नक्की मेन्शन करा. कविता अशी होती. बाळ चालला सरणा, घरा बांधिते तोरण, पंचप्राणांच्या ज्योतींनी तुझं करीते औक्षण. याच विक्रमी बाहूंनी स्वातंत्र्यता राखायाची, खांद्यावरी या विसावे शांती उद्याच्या जगाची. म्हणून या माझ्या डोळा नाही थेंब दुःखाचा, मीही महाराष्ट्र कन्या धर्म जाणते वीराचा. नाही एकही हुंदका मुखावाटे काढणार, मीच लावून या ठेवली तुझ्या तलवारीसी धार. अशुभाची सावलीही नाही पडणार येथे, अरे मीही सांगते ना जिजा लक्ष्मीशी नाते. तुझ्या शस्त्रांना अस्त्रांना शक्ती देईल भवानी, शिवरायांचे स्वरूप आठवावे रणांगणी. धन्य करी माझी कूस येई विजयी होऊन, पुन्हा माझी या हाताने दूध भात भरवीन. कविता कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. इन्स्टा I डीला फॉलो करा, मोरपंख यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.